तत्पूर्वी 'इंद्रायणी' मालिकेच्या संपूर्ण टीमने पुण्यातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिराला भेट दिली आणि आरती केली. या कार्यक्रमात प्रत्येक व्यक्तिरेखेची ओळखही करून देण्यात आली. इंदू कोण आहे, तिचे आई वडील कोण आहेत, तिचे जग कसे आहे हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षक प्रचंड उत्सुक आहेत. या सगळ्यांची उत्तरे देण्यासाठी एक पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं. यावेळी इंदूची भूमिका साकारणारी सांची भोईर, अनिता दाते, संदीप पाठक, स्वानंद बर्वे, आयुष उलगट्टे, राघव घाडगे यांच्यासह दिग्दर्शक विनोद लव्हेकर उपस्थित होते. दिग्दर्शक आणि कलावंतांनी यावेळी पत्रकारांशी दिलखुलास संवाद साधला. हल्ली आपल्याला सगळी उत्तरं सहज सापडण्याच्या काळात आपल्याला प्रश्न पडणंच संपलंय. यामुळे माणसांचं माणूस म्हणून घडणंही खुंटत चाललंय. अशा या गतिशील आणि यंत्रयुगात मुलांचे निरागसपण जोपासणारी, त्यांची माणूस म्हणून जडणघडण करणारी मालिका विनोद लव्हेकर या संवेदनशील दिग्दर्शकाने आणि तितकाच चिंतनशील लेखक चिन्मय मांडलेकरने प्रेक्षकांच्या भेटीला आणली आहे. अवघ्या महाराष्ट्राला एक कोडं पडलंय. कोण आहे इंदू? इंदू आहे एक निरागस, निष्पाप, गोड, सालस, अवखळ पण तितकीच विचारी मुलगी. इंदूच्या भेटीची रसिकांची आतुरता आता शिगेला पोहोचलीय. कला, साहित्य आणि विचारांचा वारसा सांगणाऱ्या महाराष्ट्राला संत परंपरेचीही तितकीच मोठी परंपरा आहे. याच संत परंपरेने महाराष्ट्राला विचारांची बैठक घालून दिली आहे. याच संस्कारात वाढलेली ही इंद्रायणी पंचवीस मार्चपासून सायंकाळी सात वाजता इंद्रायणी आपल्या लाडक्या कलर्स मराठी वाहिनीवर प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मालिकेबद्दल दिग्दर्शक विनोद लव्हेकर म्हणतात, मला फार आनंद आहे की पुण्यनगरीत आणि तेही विठ्ठल रुक्मिणी मंदिरासारख्या पावन ठिकाणी आमच्या मालिकेची पहिली झलक समोर आली आहे. या मालिकेतील सगळेच कलाकार कमाल आहेत, परंतु विशेष कौतुक आहे ते बालकलाकारांचे. त्यांच्यातील निरागसता, समजूतदारपणा वाखाणण्याजोगा आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले हे बालकलाकार या मालिकेतून प्रेक्षकांची मने नक्कीच जिंकतील. इंद्रायणी मालिकेत इंदूची भूमिका साकारणारी बालकलाकार साताऱ्याची सांची भोईर सध्या लक्षवेधी ठरते. तसंच अभिनेत्री अनिता दाते आणि संदीप पाठक या मालिकेत आपल्या दमदार अभिनयाने रसिकांना पुन्हा एकदा सुखद धक्का देत आहेत. या दोन तगड्या कलाकारांबरोबरच जय जय स्वामी समर्थमध्ये चोळप्पाच्या भूमिकेद्वारे रसिकांची मने जिंकणारा स्वानंद बर्वे हा कलाकारही या मालिकेत महत्त्वपूर्ण भूमिकेत दिसणार आहे. चिन्मय मांडलेकर लिखित या मालिकेची निर्मिती जीव झाला येडापिसा, राजा राणीची ग जोडी आणि फिरतीचा वणवा उरी पेटला या कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिकांची निर्मिती करणारे पोतडी एंटरटेनमेंट करत आहेत.
अ, इंद्रायणी ही गोष्ट म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की ही मुळात एका अ, छोट्या मुलीची गोष्ट आहे आणि त्या मुलीचं नाव इंद्रायणी आहे. तर म्हणजे अर्थातच एका लहान मुलगी आपल्याला भक्ती, तिची भक्ती काय आहे, तिथे विठ्ठलाच्या बद्दलची भक्ती काय आहे. आणि लहान मुलांना ना आपण सतत सांगतो की मी सांगतो म्हणून देवाच्या पाया पड, तर ती श्रद्धा मुलांमध्ये जागी झाल्यानंतर त्यांनी नमस्कार करणं, देवाबद्दल श्रद्धा. म्हणजे आपल्याकडे सगळ्यात चांगली गोष्ट आहे ना की वारकरी संप्रदाय किंवा विठ्ठल असा आहे की ज्याच्याकडे कुठलीच कर्मकांड चालत नाही.
त्याला निखळ भक्ती किंवा निखळ श्रद्धाच लागते आणि त्याला त्या पद्धतीचे प्रश्न मुलांना सतत असतात की आपल्याला साध्या साध्या गोष्टी, एखादी गोष्ट का करायची का करायची नाही, या मुलांना सतत प्रश्न असतात आणि आपल्याला पालकांना त्याची उत्तरं माहिती नसतात. मग आपण मुलांना काय करतो, मी सांगतो म्हणून कर. तर या मालिकेतून स्पेशली पालकांना कळणार आहे की आपण मुलांना काय उत्तर द्यावं, म्हणजे का मला मी देवाच्या पाया पडायचं. आता अगदी साधी गोष्ट आहे की एका इंद्रायणी आता प्रोमोमध्ये तुम्ही बघितलं की प्रसाद काय, का आपण देवाला प्रसाद देतो, तिथे का नैवेद्य देतो, देव तर खात नाही. तर हा प्रश्न, याला उत्तर कोणाकडेच नाही ना. मग हे जे उत्तर समजा मुलांना मिळालं की देव प्र नैवेद्य खात नाही बरोबर आहे, पण तो काय म्हणतो की देव मानतो ना आपण, पण मग काय करायचं की मग देवाला कळलं तर पाहिजे की आपण काय खातोय. मग आपल्याला देव काय सांगतो की मला आवडलेलं आहे बाबा, आता एक काम कर, हाच नैवेद्य बाहेरच्या गाईला दे. आणि गाईच्या पोटात किती देव असतात, तेहतीस कोटी. तर तेहतीस कोटी आम्ही एकटंच खात नाही, आम्ही सगळे मिळून खातो, जसे तुम्ही सगळे मिळून खाता. तर गाईला दिलं की मग आम्हाला मिळणार. आता अशा पद्धतीचं म्हणजे बेसिकली याच्यात साधीच उत्तर आहेत, पण अशी उत्तरं आपल्याला बऱ्याचदा, माझं म्हणणं असतं की पालकांचं पण लर्निंग असतं, कारण प्रत्येकजण काही शिकून आलेलं नाही. पालकांचं पण शिकणं शिक्षण तसंच झालं असतं भक्तीचं, की जसं त्यांच्या आईवडिलांनी सांगितलं मी सांगतो म्हणून कर, मी सांगतो म्हणून कर. आणि माझ्या मते कर्मकांड नसलेला हा वारकरी संप्रदाय विठ्ठल हा माझ्या मते खूपच चांगली शिकवणूक आहे मुलांना. मुलांचं इनोसन्स या भक्तीमध्ये जपणं खूप गरजेचं आहे. त्यांना कुठल्याही पद्धतीची जबरदस्ती न करता त्यांना शांतपणे सगळ्या गोष्टी, काय होतं बऱ्याचदा या परंपरेच्या कुठल्याही देवाच्या श्रद्धेच्या या गोष्टी आपल्याला सांगता येत नाही, तर त्यास उकलून सांगण्याची ही गोष्ट आहे. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आता आपल्याला दिसतंच की एक मुलगी दोन मुलं आहे आणि बेसिकली या तीन मुलांची गोष्ट आहे, या तीन मुलांच्या भक्तीची गोष्ट आहे. त्यांची देवावर कशी श्रद्धा असणार आहे, त्यांची एकमेकांवर मैत्री कशी टिकणार आहे, त्यांच्या मैत्रीमध्ये काय काय स्थित्यंतर येणार आहेत. आणि या गोष्टीमध्ये आपल्याला दिसतं की आता आनंदीबाई आहेत. आता आपल्याला जशा इतर सिरियल्समधल्या गोष्टींमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे भक्ती परंपरेत काही काही लोक जे त्रास देतात, संतांनाही ज्या लोकांनी त्रास दिलेत असे लोक आहेत, तर तशी लोक इकडे आहेत की त्यांना इंद्रायणी कशी फेस करणार आहे. तर बेसिकली इंद्रायणी ही एक अत्यंत निरागस भक्तीची गोष्ट आहे.
ही दररोज येणार आहे.
इंद्रायणीचं जे कॅरेक्टर आहे, जे मेन आहे, तिचं निव तिची निवड कशी केली एक्झॅक्ट?
हां हां
काय एकदम क्यूट कॅरेक्टर काय कॅरेक्टर आहे ते, कोण आहे ती, काय?
हां हां ॲक्च्युली इंद्रायणी पात्र आहे ना, तर इमॅजिन असं होतं की एक छोटा झरा आहे, नदी कशी एका छोट्या झऱ्यापासून सुरू होते आणि तिचा नदीचा प्रवास पार समुद्रापर्यंत जातो, इतक्या प्रवासाची ही गोष्ट आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीमधला निरागसता, म्हणजे आता तुम्ही इंद्रायणीचे डोळे जरी बघितलेत आत्ता तरी ते इतके निरागस डोळे आहेत की फार कमी वेळा आपल्याला अशा इतके निरागस डोळे मिळतात.
तेव्हा त्या त्या व्यक्तीने किंवा त्या मुलांनी काही बोलायची गरज नसते. कधी कधी त्यांचे नुसतं डोळे बघून आपल्याला सीन फुलतो, सीन कळतो किंवा काही गोष्ट कळते की समजा तिला रागवलं तर तिचे जे डोळे होणार आहेत तर तेच आपल्याला सगळे निरागसता देतात की बाबा मला नाही कळत आहे तुम्ही काय बोलताय ते. त्यामुळे तिचे प्रश्न पण असणार आहेत ते निरागस असणार आहेत. एका पॉईंट नंतर ना आपण निर्ढावलेले होतो आणि लहान मुलांचं ते आपणच क्रिएट करतो की त्यांचे निरागसता आपण खेचून घेतो. तर एका निरागस मुलीची गोष्ट होती आणि ही मुलगी साताऱ्याची आहे. तर तिची ऑडिशन झाली आणि केदार सरांनी आम्ही आम्ही सगळ्यांनी निवडले. बेसिकली इंद्रायणीचं फाइंड हे केदार शिंदे यांचं आहे आणि त्यांनी तिची निवड केली होती. मी पण ऑडिशन घेतली आणि ऑडिशन मिळून आम्ही सगळ्यांनी ठरवलं की ही योग्य आहे, कारण या वयातच मुलांना प्रश्न पडतात की सगळ्या गोष्टी की ज्याचं आपल्याला उत्तर नसतात आणि ती पडतात ती खरी वाट. आणि त्याच्यासाठी आम्ही एक मंदिराचा सेट बांधलेला आहे आणि तिथे जलालपूरला आम्ही गोदावरी नदी, जरी नाव इंद्रायणी असले तरी गोदावरीने पण आम्हाला साथ दिले. म्हणजे आत्ता परवाच असा प्रसंग आला की आम्ही इंद्रायणीचं शूटिंग करत होतो आणि गोदावरीत पाणी नव्हतं तेव्हा, आणि आम्ही ज्या दिवशी शूटिंग करत होतो त्या दिवशी पाणी सोडण्यात आलं आणि भरपूर, म्हणजे कोणी सोडलं वगैरे आपण काही केलेलं नाही, पण भरपूर पाणी आणि आम्हाला शूटिंग करता आलं. त्यामुळे गोदावरीने इंद्रायणीला साथ दिली आहे. आत्ता तशा पद्धतीने याचे दोन फ्लो आहेत.
रोज आहेत का? हं.
एक लहानपणीच्या इंद्रायणीची गोष्ट आहे आणि मोठेपणीच्या इंद्रायणीची गोष्ट आहे. बेसिकली एका छोट्या मुलीच्या कीर्तनकाराचा प्रवास आहे.
ओके.
नाही आता कंटाळवाणे का होतात गोष्टी, बेसिकली याला एक गोष्ट आहे. बऱ्याचदा गोष्टी नसतात तेव्हा त्या कंटाळवाण्या होतात. आणि याच्यामध्ये कसं होतं की आपल्याला पण माहिती आहे की भक्तीचे जे प्रश्न आहेत ते अनंत आहेत, आपण किती सीमित करू शकतो. बेसिकली ही काही देवाबद्दलची गोष्ट नाही, ही एका मुलीची गोष्ट आहे, त्या मुलीच्या आयुष्यातल्या स्थित्यंतराची गोष्ट आहे. तर तिचे जे स्थित्यंतर आहेत ते सगळे टप्पे पूर्ण झाल्यावर ही कंप्लीट होणार.
पण ती तिच्या भोवतीच फिरेल सिरियल का
हो, तिच्या भोवतीच सिरियल आहे, कारण इंद्रायणीची गोष्ट आहे आणि इंद्रायणीच्या भक्तीची गोष्ट आहे.
अ, खरंच मला असं वाटतं की टायटल सॉन्ग गाणं हा एक अत्यंत चॅलेंजिंग असा अनुभव असतो कुठल्याही मालिकेचा. अ, सांगते, जोरात सांगते. <laughs> कुठल्याही मालिकेचा शीर्षक गीत हा त्याचा चेहरा असतो असं मला वाटतं आणि त्यामुळे ती एक खूप मोठी जबाबदारी असते. अर्थातच संगीतकारावर, गीतकारावर आणि पर्यायाने गायिकेवर जास्ती, अ, कारण तेच त्या सगळ्या भावना एकदम कमी वेळात उतरवायच्या असतात. आणि अ, इंद्रायणी हे शीर्षक गीत ए व्ही प्रफुल्लचंद्र यांनी अ, संगीतबद्ध केलं आहे आणि दासू सरांनी लिहिलेलं आहे. अत्यंत सुंदर शब्द आहेत, अत्यंत गोड चाल आहे आणि मी म्हणलं तसं त्या भूमिकेत शिरून गायचा एक प्रयत्न ह्या निमित्ताने मी केला, कारण एका छोट्या मुलीसाठी मी गायली आहे आणि आत्ता मलाही एक छोटी मुलगी आहे, त्यामुळे त्या भावना मी जवळून जाणू शकते, समजू शकते. आणि अर्थातच ती चाल इतकी गोड आहे, अगदी अशी लगेच ओठावर रेंगाळणारी आहे. आणि ए व्ही प्रफुल्लचंद्रची खासियत आहे की त्याच्या चाली ह्या लहान मुलांच्या अगदी जवळच्या असतात किंवा खूप कॅची असतात. सो हे सगळं एका मिनटात ते सगळे डायनामिक्स दाखवणं आणि ते सगळं सादर करणं वॉज अ बिट चॅलेंजिंग, पण मी ती प्रोसेस पूर्ण एन्जॉय केली आणि कलर्स मराठीसाठी मी खूप वर्षांनी शीर्षक गीत गाते, सो त्याचा एक वेगळा आनंद आहे. ह्याच्या आधी मी कलर्स मराठीसाठी गायले होते, कमला गायले होते, असं सासर सुरेखबाई, घाटगे अँड सून अशी विविध प्रकारची. शक्यतो आजकाल काही वर्षांमध्ये सासू सून ह्याविषयी मालिका जास्ती होत होत्या किंवा गृहिणीबद्दलच्या, त्यामुळे त्यातली भावना वेगळी होती. ह्या सिरियलमधली भावना, लहान मुलीचं मनोगत, तिचं व्यक्तिमत्व, हे सगळं ह्या सगळ्या टायटल सॉन्गमध्ये उलगडलेलं आहे. त्यामुळे ते एक अगदीच ते सहज सुलभ असं होतं.
गीत तुझं डोलण्याचं, वाऱ्यासंग हालण्याचं, पाखरांशी बोलण्याचं, वागण्यात चालण्याचं, पावसात भिजण्याचं, मध्ये मध्ये रुजण्याचं, कोसळून जगण्याला नित्य नव शोधण्याचं, वाहण्याचं, धावण्याचं, अंधार सोनताना जीवाशी खेळण्याचं. इंद्रायणी, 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 इंद्रायणी.